चला तर मंडळी, आज आपण झटपट बनवता येईल आणि इन्स्टंट खाता येईल असं वर्षभर टिकणारं मिरचीचं लोणचं बनवूयात. अर्धा किलो मध्यम तिखटातली मिरची घेतली, तिला आधी देठ न काढता स्वच्छ धुवून सुकायला ठेवायची. शंभर ग्राम चिंच मी आधीच भिजत घातली होती. पाणी न घालता मिक्सरमधून याचा घट्ट कोळ करून घ्यायचा आहे. गॅसवर कढई ठेवली, पंचवीस ग्राम मोहरीची डाळ हलकीशी भाजून घेतली. पन्नास ग्राम तीळ आणि अर्धा चमचा मेथी दाणे न करपवता छान भाजून घ्यायचं. भाजलेल्या मोहरी डाळपैकी अर्धी डाळ घेऊन मिक्सरमधून किंवा खलबत्त्यात याला जाडसर कुटून घ्यायचं. मिरच्या सुकवून झाल्या की त्याचे देठ काढायचे आणि आवडत्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. अडीचशे ग्राम तेल घेतले, यात मिरच्या घालून हाय टू मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायच्या. मिरच्या पांढऱ्या रंगावर व्हायला सुरुवात झाली की गॅस मंद आचेवर करून यात ताजी भरड, पाव चमचा हळद, चिंचेचा कोळ, दोन टेबलस्पून मीठ घालून याला तेल सुटेपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर छान परतून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि कढई खाली काढायची. लागलीच एक टेबलस्पून व्हिनेगर घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. थंड झालं की हवाबंद काचेच्या बरणीत काढून घ्या आणि वर्षभर सर्व करा.